माऊली रामकृष्ण हरी. या ठिकाणी बऱ्याचशा वनस्पती आहेत. या वनस्पतीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो. ही कुरडूची पानं आहेत, कुरडूची पानं आहेत, ही जी काही बोंड आता नुकतीच लागलेली आहेत बोंड, ही बोंड याच्यामध्ये बिया असतात. या बिया, ते बिया वाटून त्याची पावडर करू शकता. त्या खडीसाखरेबरोबर 1-2 चिमटी, अर्धा चमचा खडीसाखर, थोडं धनं टाकून जर घेताय तर जे काही बारीक मुतखडे असतात ते मुतखडे पटकन निघून जातात, पटकन निघून जातात. तर अशा आणि किंवा कुरडूच्या पानांची भाजी, आता थोडी पानं जरा शिजून झालेली आहेत तर कोवळ्या पानांची भाजी खाताय तर मूत्रल होतं, लघवी साफ होते, काही मुतखडे किंवा बरेचसे त्रास कमी होऊन जातात. शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे किडनीवरती ताण पडतो, किडनीवरती उष्णता निर्माण होते, तर ती उष्णतासुद्धा कमी होत असते. बऱ्याचशा गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा मी नेहमी करत असतो. त्या ठिकाणी काकमांजरेचं झाड आहे बघा, काकमांजर, तर त्या काकमांजरेचा सुद्धा खूप छान पद्धतीने फायदा करून घेता येतो. त्या ठिकाणी पळसाची पानं आहेत, पळसाच्या पानाच्या पत्रावळीत जर तुम्ही जेवण करताय तोंडाला चव निर्माण होते, रुची निर्माण होते. ही सागाची पानं, भलं मोठं सागाचं झाड दिसते बघा, सागाचं पान, हे सुद्धा औषधी गुणांनी भरपूर आहेत. त्याच्या काही सागाच्या बिया असतात ते केस वाढीसाठी उपयोगाच्या असतात. ते कुटून म्हणजे सागाच्या बिया कुटायच्या चांगल्या पद्धतीने, कुटताय, गरम पाण्यात टाकताय आणि जर ते केस धुताय तरी सुद्धा केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. बऱ्याचशा गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा मी नेहमी करत असतो. पोटावर व इतरत्र वाढलेली चरबी आम्हाला कमी करायची आहे, तुम्ही आम्हाला काय घरगुती उपाय सांगाल, असे प्रश्न मला बरेच लोक विचारतात, बऱ्याच माता भगिनी विचारतात. विशेषतः पोटावर चरबी वाढणं ही समस्या आजकाल बऱ्याच माता भगिनींना म्हणजे आफ्टर प्रेग्नन्सी, बाळंतपण झाल्यानंतर ही समस्या आजकाल खूप मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे. तर ही समस्या कसं असतं, समारंभात जायचं म्हटलं किंवा कुठल्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं की मग जरा अशी गडबड होऊन जाते. तर या समस्येवरती तुम्हाला त्याची काही कारणं सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावरती एक छोटे छोटे काही घरगुती उपाय, लागू पडणारे घरगुती उपाय याचा उलगडा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अवश्य करणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा आहे, व्हिडिओ महत्त्वपूर्ण असा आहे. झोप लागणं यासाठी तुम्ही आम्हाला काय सांगाल, काय घरगुती उपाय सांगाल? झोप न लागणं ही समस्या दिवसेंदिवस तीव्र होत चाललेली आहे. त्यामागचे काही कारण, त्या कारणांचा सुद्धा मी उलगडा या व्हिडिओमध्ये करणार आहे. काय काय कारण आहेत, काय काय घरगुती उपाय साध्या पद्धतीने आपल्याला करता येतील, ते साधे साधे सोपे सोपे उपाय सुद्धा सांगणार आहे. सेन्सिटिव्ह विषय आहे, पोटावर व इतरत्र वाढणारी चरबी आजकाल खूप मोठ्या प्रमाणात बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होत असतो. तर ही चरबी कमी व्हावी, पोटावर व इतरत्र वाढणारी, त्या अनुषंगाने लहान मुलं असतील, आजकाल लहान मुलांना सुद्धा पोटावरती चरबी वाढतात दिसते, पोटावर चरबी इतरत्र चरबी वाढते. माता भगिनींना हा इश्यू मोठ्या प्रमाणात होत आहे. बऱ्याच म्हणजे पोटावर चरबी वाढणे किंवा अतिरिक्त फॅट्स असणे ही समस्या दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे, दिवसेंदिवस.
बरेच जण या समस्येने ग्रस्त आहेत आणि कसं असतं, थोडंसं चार चौघात जायचं म्हणलं की गडबड होऊन जाते. काही लोकांचे डायबिटीसचे औषधं चालू होतात, काही लोकांचे डिप्रेशन्स, आजकाल डिप्रेशन्स खूप मोठ्या प्रमाणात, ताणतणाव खूप मोठ्या प्रमाणात आहेत, तर त्याचे सुद्धा काही औषधं चालू असतात, त्याचा सुद्धा वाईट परिणाम होतो. चयापचय क्रिया, मेटाबॉलिझम जर चांगल्या पद्धतीने नसेल चयापचय क्रिया, तर त्याचा सुद्धा वाईट परिणाम होत असतो. कसं असतं, मेटाबॉलिझम, चयापचय क्रिया या गोष्टी महत्त्वाच्या असतात. पोट साफ होणं हे गरजेचं असतं. पोट साफ नसेल तरी सुद्धा अडचणी वाढत जातात. तर साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी असतात आणि चरबी वाढलं की मग गडबड होऊन जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे किंवा जे लोक याचा त्रास सहन करतात त्यांना या गोष्टीची कल्पना आहे. पचनक्रिया चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे. मग त्या अनुषंगाने तुम्हाला काही घरगुती उपाय सुद्धा मी या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगत आहे. ते घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून घ्या. आता कसं असतं, पीसीओडीचा त्रास बऱ्याच माता भगिनींना असतो. पीसीओडीचा त्रास, थायरॉइडचे त्रास खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्याचा परिणाम वजन वाढणं किंवा पोटावरती चरबी वाढणे या समस्या वाढत असतात. तर आता एक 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 उपाय सांगतो. मी सांगितलेले उपाय अनुभविक असतात. मी सांगितलेले उपाय साधे साध्या गोष्टी सांगत असतो आणि या साध्या साध्या गोष्टीतून बऱ्याच लोकांना चांगल्या पद्धतीने आराम पडत असतो. काय करायचं अशा लोकांनी, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी म्हणजे ज्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे असा आहार तुम्ही सेवन करा. असा आहार तुम्ही सेवन करा. हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून प्रथम सांगतो. कारण कसं असतं, आहार हेच औषध असतं असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. फळभाज्याचं तुम्ही सेवन करा. दुधी भोपळा, पडवळ, विशेषतः कारल्याचं सेवन करा. डायबिटीस, आजकाल डायबिटीस जर असेल तर डायबिटीसमुळे पोटावर कसं, डायबिटीस म्हणजे कसं असतं, मेदाची गडबड होऊन जाते, मेद वाढतो, पचनाची क्रिया गडबड होऊन जाते. तर कारलं, कडू कारलं, कडू कारल्याचं तुम्ही सेवन करा. या कारल्याचा जबरदस्त फायदा होत असतो. तुम्ही पचनशक्ती वाढावी चांगल्या पद्धतीनं म्हणून तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगत आहे. तुम्ही जेवण करताना एक चटणी सेवन करा. चटणी साधी चटणी आहे. ओली हळद घ्या, थोडीशी ओली हळद म्हणजे एका माणसाची प्रमाणे ओली हळद, थोडी आंबे हळद घ्या, थोडं लसूण घ्या, 2-4 पाकळ्या, थोडी कोथिंबीर टाकून जर जेवण करतानाही चटणी सेवन करताय तर चांगल्या पद्धतीने पचनक्रिया होत असते. पचनक्रिया सुधारण्यासाठी या साध्या सोप्या गोष्टीचा फायदा होत असतो. ही चटणी बऱ्याच आजारामध्ये चमत्कारिक पद्धतीने फायदा करत असते. रक्त पण शुद्ध करते, खाल्लेलं पचवते, खाल्लेलं जिरवते आणि पोट साफ चांगल्या पद्धतीने मदत असते. पोट साफ झालं पाहिजे बघा. मग ज्यांना शौचाला कडक होते, मग अशांनी काळ्या मनुकाचं सेवन तुम्ही जर करताय, काळ्या मनुका, एक मुठभर काळ्या मनुका घ्या, बरोबर काळ्या मनुका घ्या, थोडंसं अर्धा चमचा तुपात टाकून गावरान फ्राय करायचं, थोडं सैंधव टाकायचं आणि हे जर 20 ते 30, 20 ते 40 या प्रमाणामध्ये तुम्ही जर काळ्या मनुका सेवन करताय तर याने पोट चांगल्या पद्धतीने साफ होत असतं. तुम्ही कपालभाती करा, कपालभाती करा, तुम्ही अनुलोम विलोम करा. कपालभाती याच्यामुळे जे काही अतिरिक्त चरबी वाढलेली असते ती चरबी कमी व्हायला मदत असते. अशा लोकांनी दुपारी झोपू नये, अशा लोकांनी दुपारी झोपू नये. कसं असतं, तुम्ही जेवण करताय आणि लगेचच झोपताय, जेवण करताय लगेचच झोपताय, पचनाची क्रिया सुद्धा गडबडून जाते. आपल्या शास्त्रामध्ये बघा, आयुर्वेदामध्ये जेवण झाल्यानंतर शतपावली करायला सांगितलेलं आहे. तुम्ही शतपावली 100 पावलं चालावीत, 100 पावलं चालावीत. त्याने कसं असतं, खाल्लेलं चांगल्या पद्धतीने पचलं जातं, खाल्लेलं चांगल्या पद्धतीने जिरलं जातं आणि जे काही मेदात रूपांतर होण्याची जी काही गडबड असते ते मेद रूपांतर होत नाही. तर तुम्ही जेवणानंतर शतपावली करा, जेवणानंतर दुपारी झोपू नका. बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टीचा उलगडा मी व्हिडिओतून करत असतो बघा. तर आता पोटावर चरबी साचू नये म्हणून तुम्ही एक उपाय पण तुम्ही करू शकता. साधा आपलं दूध आणि हळद याचा लेप जरी पोटावरती किंवा ज्या ज्या ठिकाणी चरबी वाढली त्या ठिकाणी लावला तरी सुद्धा छान पद्धतीने आराम पडत असतो. आता झोप येत नाही, झोप येत नाही ही समस्या कॉमन तक्रार आहे. बऱ्याच जणांना, बऱ्याच माता भगिनींना, वयस्कर माणसांना ही समस्या असायची बघा पूर्वीच्या काळात. परंतु आता झोप येत नाही ही समस्या घेऊन तरुण वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणात येतात बघा. तरुण वर्ग येतात, विशेषतः कॉलेजमधील युवक युवती येतात. झोप लागत नाही, जास्त विचार करू नका, जास्त विचार करू नका, जास्त ताणतणाव करू नका. आणि ज्या लोकांना झोपेची तक्रार आहे त्यांनी दुपारी झोपू नका. दुपारी झोपता आहे तर मग कसं असतं, रात्री झोपेची गडबड होऊन जाते, त्यामुळे दुपारी झोपू नका. थोडंसं शरीराला हालचाल होईल अशा पद्धतीने कामं सुद्धा केली पाहिजेत. म्हणजे शरीराला हालचाल झाली, शरीराचं थोडं श्रम झालं मग सुखाने झोप लागते. शेतकरी दादाला बघा चांगल्या पद्धतीने झोप लागते. तर शेतकरी दादा कसं असतं, भरपूर प्रमाणात शेतकरी दादा कष्ट करत असतो, त्यामुळे रात्री बऱ्याच म्हणजे झोप चांगल्या पद्धतीने लागते. पण आताच्या का शहरामध्ये शारीरिक हालचाल ही कमी झालेली आहे शहरातील लोकांसाठी. फक्त कसं असतं, मग काय काम नसेल तर जेवण केलं एका जागेवर बसलं जातं, टीव्ही बघत बसतं, मग ती सुद्धा गडबडून जाते. तर अशा लोकांनी तुम्ही जास्त वेळ एका जागेवर बसू नका. तुम्ही काही उपाय सांगतो झोप चांगल्या पद्धतीने येण्यासाठी. तुम्ही डायबिटीस वगैरे आहे का तेही गोष्ट पाहून घ्या. लोकांना कसं असतं, जर वारंवार लघवीला होत असेल, तर वारंवार लघवीला होत असेल तर मग झोपेची जरा गडबड होऊन जाते. तर वारंवार लघवीला येत असेल त्या हिशोबाने काही उपाय सुद्धा करावे लागतात, त्या हिशोबाने काही उपाय सुद्धा करावे लागतात. स्वप्न पडत असेल, स्वप्नातून सुद्धा काही लोक जागे होतात, त्याचा सुद्धा परिणाम होत असतो. तर जेवणामध्ये अशा लोकांनी कांद्याचा वापर करायचा. काही साधे उपाय सांगतो बघा.
ज्यांना झोप लागत नाही त्यांनी जेवणात कांद्याचा वापर करा. कांद्याचा वापर केला तर चांगल्या पद्धतीने झोपेसाठी मदत होत असते. पचन म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. पूर्वीच्या काळी लोक कसं असतं, कांदा जेवण करताना भाकरीबरोबर खायची. त्याच्या मागे बरीचशी कारणं आहेत. कारणांचा उलगडा तुम्हाला एके दिवशी निश्चित करत. साधं आपलं खोबरेल तेल घ्या, खोबरेल तेल घ्या, तळ हात तळ पाय, तळ हात तळ पाय तुम्ही कानशिला लावा, या ठिकाणी लावा, याचा सुद्धा छान पद्धतीने फायदा असतो. निरसं दूध घ्या, निरसं दूध घ्या, त्याच्यामध्ये कापूस बुडवा आणि जर या ठिकाणी डोळ्यावरती जर ठेवलं तरी डोळे शांत होतात, डोळ्याची भगभग कमी होते, झोप चांगली लागायला मदत असते. आणि रात्री उशिरा जेवण करू नका, दुपारी झोपू नका, ह्याही गोष्टी असतात. आणि जर म्हशीचं दूध कसं असतं, म्हशीचं दूध निद्राकर म्हणून शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हशीचं दूध साधारण कपभर, जर तुम्हाला कफाचा त्रास होत नसेल, सर्दीचा त्रास होत नसेल तर कपभर म्हशीचं दूध, त्याच्यामध्ये 1 चमचा खडी साखर, 1 चमचा तूप मिश्रण करून रात्री झोपताना सेवन करताय तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्हाला निश्चित झोप लागेल. हा साधा उपाय परंतु परिणामकारक असा उपाय आहे. जायफळ बघा, जायफळ थोडंसं जर असं जायफळ मधातून जरी चाटवलं थोडं अल्प प्रमाणात, जास्त प्रमाणात नाही, तरी सुद्धा झोप चांगल्या पद्धतीने लागते. बऱ्याच लोकांना कसं असतं, जर झोप नीट लागली असेल तर डोकेदुखी असते. बघा, तुम्हाला अनुभव आला असेल तर झोप चांगली नसेल तर डोकं दुखतं. मग अशा वेळेला जायफळ थोडं तुपातून जर या ठिकाणी जर लावलं उगाळून तर डोकं दुखायचं कमी होऊन जातं. तर बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टीचा उलगडा मी व्हिडिओद्वारे करत असतो. तुम्ही खानपान चांगल्या पद्धतीने ठेवा आणि पोटावरील चरबी कमी करण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत, झोप येण्यासाठी काही घरगुती उपाय सांगितलेले आहेत, तर याचा सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने फायदा घ्या. भेटूया पुढच्या वेळेस वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली.